राज्याच्या जनतेला काय शुभेच्छा देणार आपण?
राज्याच्या जनतेला तर शुभेच्छा ह्याच आहे की 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेला मनपूर्वक अशा शुभेच्छा आहे. याच दिवशी 1950 साली साधारणपणे आपण प्रजासत्ताक जी घटना आहे, संविधान आहे, ते लागू केलं आणि या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो आणि संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हा दिवस साजरा होतोय.
नुकसान भरपाई मिळावी यासाठी 1 रुपयात पीक विमा ही योजना लागू करण्यात आलेली आहे. मात्र जिल्ह्यातील अजूनही हजारो शेतकरी आहे की नुकसान झालेलं आहे, मात्र पीक विमा असल्यानंतर ते त्यांना भरपाई मिळालेली नाही. यासाठी
असं होत नाही, सर्वांना जवळपास भरपाई मिळाली आहे. काही ठिकाणी चौकशी चालू आहे, काही चुकीच्या जर असतील तर त्या वजा कशा करता येतील त्या दृष्टिकोनातून सर्वे सुरू आहे. परंतु 100% शेतकऱ्यांना ह्या विमा भरपाईच्या मार्फत या ठिकाणी त्यांना मदत मिळणार आहे.
राज्यात काही ठिकाणी आहे, मात्र मिरचीचं पीक जे आहे ते पीक विम्यामध्ये समाविष्ट नाही, तर मिरचीसाठी काही दिलासा द्याल का?
त्यासाठी मला प्रस्ताव मागून घ्यावे लागेल आणि त्या शेतकऱ्यांशी पण चर्चा करावी लागेल आणि राज्य सरकारशी चर्चा करून हा निर्णय आपण घेऊ.
काल
काही गैरप्रकार झाले, त्यानंतरून ह्या सगळ्या पीक विमा योजनेवरती साशंकता निर्माण केली जाते, बंद करणार अशा अफवा उठवल्या. काय?
नाही, अजिबात नाही. कुठल्याही प्रकारे पीक विमा योजना बंद केली जाणार नाही. त्यात काही मॉडिफिकेशन केलं जाईल, काही सुधारणा केल्या जातील, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना ही कायम सुरू राहील.
सर, नंदुरबार जिल्हा.
सर, कालपासून अजित पवार यांच्याकडनं स्पष्टता देण्यात आलेली की शेवटचा निर्णय हा अजूनही बाकी. जर शेवटचा निर्णय जर बाकी असेल तर मग भाडेवार का करण्यात आली? सरकारमध्ये दुमत आहे असं वाटत नाही का मग?
त्याला शिक्कामोर्तब अजून कॅबिनेटमध्ये शिक्कामोर्तब झालं नाही, त्यामुळे दादा असे म्हटले असतील, परंतु कॅबिनेटमध्ये हा विषय चर्चेला येईल आणि त्यानंतर शिक्कामोर्तब होईल. यामध्ये ST महामंडळाचं पण फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, फार तोट्यामध्ये ST महामंडळ आहे. त्यामुळे एकतर सरकारने अनेक योजना लागू केलेल्या आहेत. 65 वयाच्या वरच्या लोकांना ST free आहे, त्यामुळे STचं उत्पन्नावर फार परिणाम झालेला आहे. त्या संदर्भात साधक बाधक विचारून कॅबिनेटवरती तो निर्णय होईल.
राष्ट्रवादी स्वबळावरती लढेल का?
जो निर्णय पॉलिसी ठरेल वरती त्या निर्णयाप्रमाणे खालचे कार्यकर्ते काम करतील.
सर, मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय होतील.
तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे, तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या संदर्भात भाष्य करतील.
अजूनही सुटलेला नाही आहे.
हे माननीय मुख्यमंत्री देवोसला गेलेले आहेत बाहेर आणि उद्योगाच्या संदर्भामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग आणण्यासाठी ते तिथे या ठिकाणी देवोसला अडकलेले असल्यामुळे ते आल्यानंतर 2-4 दिवसामध्ये निर्णय होईल.
राज्याला तिसरा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे.
बाकीच्यावर मी जास्त गोष्ट बोलत नाही, कारण ते भविष्यावर चर्चा करतात, भविष्यावर माझा विश्वास नाही. आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे त्याचा विचार करा, त्याच्यावर बोला.